Hello everyone, welcome back to my channel Army wife crazy life. सकाळची वेळ आहे, आंघोळ वगैरे झाली आमची. सगळ्यात आधी आम्ही देव सेट करून राहिलो इथे. तर यांना म्हटलं पेपर चेंज करून द्या, तेवढा पेपर त्यांना चांगला व्यवस्थित कापून लावता येतो, तर म्हणून ते इथे पेपर लावत यांच्याकडून लावून घेत आहे मी. इथे पेपर व्यवस्थित चेंज करून घेतला, हा व्हाईट खराब झाला होता त्याच्यामुळे. आणि किचन पहा ऑलमोस्ट पूर्ण रेडी करून घेतलेलं आहे, म्हणजे भांडे लावून घेतले होते. अजून दुपारनंतरचे जे भांडे आहेत डबे होते मेन मेन ते सगळे लावून घेतलेले आहे. आणि आता बाकीचे भांडे ठेवले फक्त ओट्यावरती, ते लावायचे वाळायचे व्यवस्थित म्हणून. आणि डायनिंगवरचं सुद्धा हे पाण्याचा जार वगैरे सगळं घासून ठेवलेलं आहे. तर इथे असा पसारा पडलेला आहे. पहिले देवाचं वगैरे साफ करावं म्हटलं, आणि याच्यावरचं रात्रीच धुतलं होतं तर ते सुद्धा वाळत आलेलं आहे आता. ते कपडे पहा कालचेच, ते इकडे पण कपडे पण वाळत आलेले आहे, तर ते पण टाकून घेते. आता हे लावून राहिले इकडे पेपर. फेविकॉल देऊ का त्याला लावायला, राहील का असं?
झालं आलं.
हे बघा असं आम्ही लावून घेतलेलं आहे. आता लाईटिंग वगैरे नंतर सेट करू. पेपर चेंज झाला, थोडं चांगलं वाटतंय. हे बघा इथे देवाचं मी लावून घेतलेलं आहे. आणि इकडे डायनिंगवरचं डायनिंग सगळं पुसून घेतला स्वच्छ आता, आणि याच्यावर टाकून घेतलं. मी इथे व्हिडिओची स्पीड वाढवलेली आहे, म्हणजे फास्ट फे स्पीडमध्ये मी तुम्हाला दाखवत आहे कारण बोर होईल म्हणून. तर मी इथलं डायनिंगवरचं सगळं टाकून घेऊन राहिलेली आहे. हे सगळं धुवून घेतलं होतं मी आधी टेबल क्लॉथ वगैरे, कारण खूप धूळ होती, तर याच्यावर टाकून घेतलं आणि व्यवस्थित सेट करून राहिलेली आहे. हा लाईट काय झाला आपल्या इथं, ट्यूबलाईट लागून नाही राहिला.
गेला तो.
गेला
गेला, खराब झाला बहुतेक.
हॉल पण झाला आपला सेट, थोडंसं कडची रूम राहिलं, जाळे वगैरे पण काढले. हे बघा हे डायनिंगवरचं मी इथलं लावून घेतलं होतं. आणि हे बघा हे photo frame photo frame तयार केली आहे आम्ही घरी. तर काय झालं होतं, मला खूप फोटो लावायची इच्छा होत होती घरी आणि खूप चांगले चांगले फोटो होते माझे, पण काही फ्रेम वगैरे कधी मी बनवल्या नाही.
तर यावेळेस यवतमाळहून मी असे फक्त काढून आणले होते आणि हे बघा असे कट करून आम्ही छान येथे सेट केलेले आहे. तर वॉलवरती लावायच्या, इथल्या वॉलवरती लावायच्या आहे या. तर आधी त्याला पेपर वगैरे लावून मग सेट करावं लागेल. तर मग हे बोलले की हे उद्या आण, पेपर वगैरे आणू म्हटले बाहेरून, त्यानंतर लावू. तर इथे आम्ही असं सेट करून ठेवलेलं आहे. हे फ्रेम तयार केली आम्ही घरीच पृष्ठापासून. आणि हॉल रेडी झालेला आहे. आणि नेमकंच जे किचनचं जे सॉकेट असतं ते खराब झालेलं आहे, त्याच्यामुळे लायटिंग वगैरे सगळं बंद झालं. तर ते उद्या येतील करायला, त्यानंतर हे पण चालू होईल. आणि बघा मी किचन आवरलेलं आहे, सगळे भांडे घासलेले आहे, संध्याकाळचे भांडे आहे स्वयंपाकाचे. तर संध्याकाळची वेळ आहे आता, जेवण करून झालं आहे आमचं, त्यानंतर मी व्हिडिओ बनवत आहे. तर किचन माझं सेट झालेलं आहे पूर्णच ऑलमोस्ट. तर बघा असं झालेलं आहे आणि लायटिंग नसल्यामुळे एवढं चांगलं नाही दिसून राहिलं आता. तर किचन झालेलं आहे. आणि आणि युवेनचा पसारा पहा बेडवर किती करून ठेवलेला आहे. आणि एवढी थंडी आहे की आम्ही हे सगळे तिन्ही ब्लँकेट घेऊन झोपत असतो, एवढी थंडी आहे. आणि गरम पाणी करताय हे. तर मी तुम्हाला दाखवलं होतं काल, म्हणजे मला व्हिडिओमध्ये दाखवलं की मी किचन वगैरे सगळं आवरून झालेलं आहे माझं. आणि त्याच्यानंतर सकाळीच ते आले होते लाईट व्यवस्थित करायला, म्हणजे सॉकेट खराब झालं होतं किचनचं, तर ते करून दिलेलं आहे. आणि मग रात्री मी परत व्हिडिओ नाही बनवला. तर मी जे आत्ता व्हिडिओ बनवत आहे तर तो दुसऱ्या दिवशीचा संध्याकाळचा व्हिडिओ आहे, त्यानंतर मी व्हिडिओ नाही बनवलेला आहे. आणि मला थोडी तब्येत ठीक नाही वाटत आहे, त्याच्यामुळे मी झोपून झोपूनच होती काल आज पूर्ण दिवसभर, त्याच्यामुळे. तर हा रात्रीचा संध्याकाळचा व्हिडिओ आहे, त्यानंतर दुसऱ्या दिवशीचा मी याच्यातच ॲड करते आहे हा व्हिडिओ. आणि काल व्हिडिओ आला होता शॉपिंगचा, तर तो आम्ही आदल्या दिवशी गेलेलो आहोत, तो व्हिडिओ आहे, तर तो मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर उद्या बोरनान करायचं पण ठरलेलं आहे. आणि तुम्हाला मागे बघा फोटो फ्रेम दिसत असेल तर थांबा मी तुम्हाला दाखवते. हे बघा इथे आम्ही हे फोटो फ्रेम इथे सेट केलेली आहे. तर इथे करायचं ठरलं होतं, पण ही वॉल नीट वाटत नाही आहे, इथे छान नव्हतं वाटत डायनिंगच्या वर, त्याच्यामुळे हे बोलले का आपण इथेच करूया आणि फ्लावर्स लावूया. तर बघा अशी बनवली आहे आम्ही आमची फो फोटो फ्रेम घरी. आणि कसे वाटते आमचे फोटो बघा. माझा बेबी शॉवरचा फोटो आहे हा, त्यानंतर हा मॅटर्निटी शूट, त्याच्यानंतर युवेनचा फर्स्ट बड्डेचा आणि युवेनचा सिक्स बड्डेचा हा फोटो आहे. त्यानंतर जयपूरला गेलो होतो त्याचा हा फोटो आहे. आणि मदर्स डे, त्यानंतर फादर्स डे तेव्हा बनवलेले हे फोटो होते मा आणि पापा, आणि ते आम्ही मस्त सेट केलेल्या बरोबर तिथे सेट झालं. असं काही ठरवून नव्हतं आणलं, काढून जेव्हा आणले तेव्हा, पण सेट करताना आम्ही असं सेट केलं. कशी वाटते आमची फ्रेम कमेंट्समध्ये नक्की सांगा.
आणि देवाचं पहा इथे सेट झालेला आहे छान. आणि संध्याकाळची वेळ आहे, मी चपात्या टाकल्या आणि युवेनचे बाबा इथे बनवत आहे भुर्जी त्यांच्यासाठी अंड्याची. तर हे बघा किचन लाईट आले होते ते करायला आणि लाईट व्यवस्थित करून गेला. ही बटन खराब झाली होती म्हणते, चेंज करून दिलेली ही बटन. तर बेडरूममध्ये पसारा आहे, युवनचा चपाती खायला दिली, युवननी इथं आणून टाकून दिली. मुलं असले की असा पसारा असतो आणि किती वेळा आवरणार आहे. या बास्केटमध्ये त्याचे सगळे खेळणे असतात, सगळं काढू काढू फेकतो. खेळणे बघा सगळे घरभर पाडले आहे त्यांनी खेळणे, हे बघा. त्यानंतर ही सुद्धा रूम मी स्वच्छ करून घेतली होती, पूर्ण जाळे वगैरे काढून घेतले होते. आणि जे वाणाचं सामान आहे माझं मी आणलेलं आहे आणि डेकोरेशनचं बोरनांसाठी ते सगळं इथे काढून ठेवलेलं आहे मी आजच, कारण उद्या बोरनान करायचं आहे तर त्याच्यामुळे. आणि हे बघा ही पण रूम स्वच्छ करून सफाई घराची ती पूर्ण झालेली आहे माझी कालच. आणि आम्ही रुटीनला लागलेला आहो <clears throat> आणि मध्ये शॉपिंगला पण गेलो होतो, वेळ मिळाला होता तर ते सगळं आवरून झालेलं आहे. उद्या बोरनान आहे, याच्यासाठी आम्ही थोडंसं चेंजेस करून राहिलेला आहो, कारण हॉल आहे आमचा छोटा, त्याच्यामुळे डायनिंगला इथे आम्ही ट्रान्सफर केलं बाहेर ठेवण्यापेक्षा, म्हणजे इथल्या इथून परत इथे ठेवता येईल म्हणून. तर इथे डायनिंग काढून घेतलेलं आहे कारण हॉल खूप छोटा असल्यामुळे. तर यांना उद्या सकाळी ड्युटी राहणार, वेळ राहणार नाही आणि लेट येतील, तर म्हटलं की थोडीशी हेल्प करून देतो मी तुला. तर टेबल चेंज करून दिला आणि इथे एक पडदा लावून देत आहे मला. पडदा म्हणजे बेडशीट आहे माझ्याकडे व्हाईट कलरची, त्याच्यावर पतंगी वगैरे चिपकवणार मी, कारण इकडे वॉलला केलं होतं मागे तर सगळं खराब झाली ही वॉल. तर म्हणून मी ठरवलं का काहीतरी कापड वगैरे लावावं आधी आणि त्यानंतर त्याच्यावरच डेकोरेशन करावं, म्हणजे वॉल वगैरे खराब होणार नाही. तर त्याच्यामुळे इथे आम्ही आता असं लावून ठेवत आहे. उद्या बोरनान करणार तर तुमच्यासोबत ते सुद्धा शेअर करणार आहे. तर हा छोटासा मिनी ब्लॉगसारखा झालेला आहे व्हिडिओ. कसा वाटला तुम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं माझ्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. चॅनलला जाऊन नक्की सबस्क्राईब करा. आपली छोटी यूट्यूब फॅमिली आहे त्याला नक्की मोठं करा. आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.